नमस्कार, मी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत आमची सहा महिन्यांपूर्वी आम्ही प्रशिक्षणार्थी म्हणून शिक्षण विभागात आमची नेमणूक झाली होती. त्यापूर्वी आम्हाला सहा महिन्यांचंच प्रशिक्षण दिलं जाणार एवढं सरकारने निश्चित केलं होतं. त्याच्यानंतर तुम्ही आमच्या आमच्याकडे कसल्याही प्रकारचं तुम्ही नोकरी मागायला येऊ नका असं सांगितलं होतं. पण तुकाराम बाबांच्या प्रयत्नाने असेल किंवा चाकूरकर साहेब आपले आझाद मैदानावर आहेत आणि त्यांच्यासोबत अनुप चव्हाण सर आहेत, परत आपले राठोड हरिभाऊ राठोड साहेब आहेत, म्हणजे यांच्या उपस्थितीत आपलं सातारा आझाद मै मुंबई आझाद मैदानावरती मोर म्हणजे आपलं आंदोलन चालू आहे. आणि त्याच्यामुळं पाच महिन्याचा का होईना त्यांनी प्रशिक्षणाचा कालावधी वाढवला, पण पाच महिन्यानंतर विधानसभेत चर्चा अशी झाली की पाच महिन्यानंतर तुम्ही आमच्याकडे कसल्याही प्रकारचं तुम्ही नोकरीसाठी किंवा रोजगारासाठी आमच्याकडे कसल्याही प्रकारे येऊ नका असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी म्हटलं. की राज्याचे मुख्यमंत्री म्हणून हे गोष्ट त्यांना पटण्यासारखी आहे का की तुम्ही ज्या रोजगारा म्हणजे रो, बेरोजगार मुलांना तुम्ही रोजगार दिला, इलेक्शन पूर्वी तुम्ही सांगितलं की आम्ही तुम्हाला रोजगार देऊ आणि तुम्ही नंतर तुम्ही तुमचे आमच्याकडे त्यांच्या बाईट सुद्धा आहेत, दे, म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांचे आहे, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचे आहे, आपले म्हणजे युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे काही आपले लोढा साहेब आहेत, मंगलप्रभात लोढाचे साहेब, त्यांनी सुद्धा त्या बाईट दिलेल्या आहेत की सहा महिन्यानंतर ज्या आस्थापनेला तुमची गरज आहे त्या आस्थापनेत तुमचं कार्य बघून आम्ही तुम्हाला त्या प्रशिक्षणामध्ये तुम्हाला कायमस्वरूपी नोकरीची संधी कायमस्वरूपी देऊ, हे असं आश्वासन दिल्यामुळं बरेच मुलं काय झालं की त्यांच्या चांगल्या प्रॉपर जॉब सोडून की या योजनेअंतर्गत ते काय झालेत की या योजनेत सामील झाले का तर सरकारची योजना आहे ही कधी बंद पडणार नाही असं म्हणजे मुलांमध्ये एक वेगळं वातावरण तयार झालं आणि खरंच खूप छान योजना सरकारने काढली, त्याबद्दल सरकारचं करावं एवढा आभार चांगला आहे.
आता नेम आता नेमकी मागणी काय तुमची?
पण आत्ता आमची अशी मागणी आहे की सरकार म्हणते की हे पाच महिन्याचं प्रशिक्षण कालावधी आम्ही जो वाढवलाय एवढ्यावर तुम्ही शांत बसा, की इथून पुढे ते जर प्रमाणपत्र आम्हाला मिळतंय अकरा महिन्याचं प्रशिक्षण घेतल्याचं, ते प्रमाणपत्र आम्ही काही गळ्यात घेऊन मिरवू का? की त्याच्यात स्पष्ट लिहिलंय की तुम्ही जर अकरा महिन्याचं प्रशिक्षण केलं तर ह्या प्रशिक्षण प्रमाणपत्राचं तुम्हाला सरकारी नोकरीत कुठेही तुम्हाला शिफारस करता येणार नाही. मग असं प्रमाणपत्र आम्हाला कशासाठी हवंय? म्हणजे सरकारने फक्त
तुम्हाला असं वाट तुम्हाला असं वाटतंय का इलेक्शन पुरतं या सरकारनं, जे आता सत्तेवर सरकार आहे, या सरकारनं इलेक्शन पुरतं तुमचा वापर करून घेतला असं वाटतं तुम्हाला?
वापर करून घेतलं. हो हो नक्कीच सर, कारण की इलेक्शनमध्ये जर चांगले अ, हे मिळवायचे तर लाडकी बहीण योजना त्यांनी चालू केली, लाडका भाऊ योजना, म्हणजे हेच आमची मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण स- योजना चालू केली. पण हे सरकारने मग असंच म्हणावं लागेल की त्यांनी ह्याच्यासाठीच ही योजना चालू केली असावी. जर ते त्यांचा दिलेला शब्द पाळत नसतील तर आम्हाला ह्या गोष्टींचा काही एक म्हणजे अ, उपयोगच नाही आहे. त्या गोष्टी आमच्यासाठी काहीच फायद्याच्या नाही आहेत. तर ही योजना आम्हाला नाही आहे, म्हणजे की जेणेकरून त्यांनी आम्हाला रोजगार द्यावा हीच आमची अ, हे आहे आणि कायमस्वरूपी आम्हाला आस्थापनेत कायमस्वरूपी परमनंट करून घ्यावं.